नमस्कार, स्वागत आहे तुमचं Chulivarchi Rani या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे कच्च्या कैऱ्यांचं लोणचं कसं बनवायचं. आणि आज जे आपण लोणचं बनवणार आहे ते एक ते दीड वर्ष कसंही टिकून राहतं. जर तुमच्या हाताने हे लोणचं खराब होत असेल तरी हंड्रेड टक्के हे लोणचं आहे ते जसं आहे तसं टिकून राहणार आहे. आणि आजचं जे लोणचं आहे ते पूर्णपणे घरगुती आणि गावरान होणार आहे, म्हणून आपण आपल्या बागेमधून काही कैऱ्या आणलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्यांपासून आपण आपलं एकदम गावरान चणचणीत आणि झणझणीत एक ते दीड वर्ष टिकणारं गावाकडचं लोणचं बनवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण ना कैऱ्यांना एकदम मस्तपणे धुवून घेतलेला आहे, कारण कापल्यानंतर कैऱ्यांना धुतल्यानंतर त्याच्या आतमध्ये पाणी जातं आणि मग कैऱ्यांना बुरशी लागते. आणि त्यानंतर आपण सर्व कैऱ्यांना जे आहे ती वरचे देठ आपण कापून घेतलेले आहेत आणि आपण आता घरच्या घरीच कैऱ्या आणल्या होत्या म्हणून आपल्याला त्यांना घरीच अडकित्त्यावर तोडायचे आहे. आणि जर तुमच्या घरी अडकित्ता हा उपलब्ध नसेल तर तुम्ही बाजारामधून जिथून कैऱ्या घेता तिथूनच त्या तोडून घ्याव्या, कारण ते एकदम मस्त तोडून देतात. आणि हा आपल्याला लागेल तेवढीच कैरीची फाक ठेवायची आहे. आम्हाला जेवढी फाक आवडते आम्ही तेवढी ठेवलेली आहे, कारण आमच्या इथं एका फाक मध्ये सर्वांचं भागून जातं. म्हणजेच की माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की सर्व जेवण एकाच फाकेमध्ये भागून जातं, पुन्हा पुन्हा घेण्याची गरज पडत नाही आणि पुन्हा पुन्हा घेतल्यामुळे जे लोणचं आहे ते खराब होत नाही. म्हणून एका टायमाला जेवण करताना एका प्लेटमध्ये आपल्याला लागेल तेवढ्या चार ते पाच फाका काढून घेतल्यानंतर ते लोणचं परत एकदा हलवून ठेवून द्यायचं आहे. आणि हा लोणचं बनवताना ह्या गोष्टीची परिपूर्ण काळजी घ्या. ही जी कैरी आहे तिला एकदम मस्तपणे साफ करून घ्यायचं आहे, कारण तिच्या घाणीने जी आहे ती बुरशी लागते. कैरी अडकित्यावर तोडल्यानंतर तिला मस्तपणे पुसून घ्यायचं आहे, तिला पाणी लावायचं नाही, कारण पाणी लावल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घुसल्यावर ती खराब होऊन जाते. तर चला लवकरात लवकर आपण सर्व कैऱ्यांना अडकित्यावर तोडून घेऊ आणि मस्त पुसून घेऊया. आणि हे जे लोणचं बनवताना आपण जो मसाला आहे तो दुकानातून नाही आणणार, तुम्ही याऐवजी दुकानातला मसालाही टाकू शकता. आणि तुम्ही हे पाहू शकता आपण लोणचीची साईज आहे ती एवढी ठेवलेली आहे, तुम्ही याच्यापेक्षाही बारीक करून घेऊ शकता. तर चला आपण सर्व कैऱ्या आहेत त्या मस्तपणे तोडून घेतलेल्या आहेत, म्हणजेच कापून घेतलेल्या आहेत आणि याच्यामधला जो नाहीसा पार्ट आहे तो आपण फेकून दिलेला आहे. आणि आता बरेच जण काय करतात, कैरी कापून झाली की तिला लगेच हळद मीठ लावून पाणी काढायला ठेवतात, पण आपण तसं नाही करणार. आपण याला एक ते दोन दिवसाचं डायरेक्ट ऊन देणार आहोत. आपण या कैरीला एक ते दोन दिवसाचं मस्त ऊन देणार आहोत, त्यामुळे ती एकदम सुकते व तिच्यातला पाणी निघून जातं. आणि ही प्रोसेस केल्यामुळे तुम्हाला जास्त मीठ किंवा हळद लागत नाही. आणि अशा प्रकारच्या जर कैऱ्या असतील तर त्या तुम्हाला लोणच्यामध्ये टाकायच्या नाही आहेत, कारण ह्या आंबा व्हायला लागलेला आहे. आणि त्याही नंतर मी व्हिडिओच्या सुरुवातीमध्ये म्हणलो होतो की जो नाहीसा पार्ट फेकून द्यायचा आहे, कारण हा पार्ट काही लोकांना आवडतो तो, तो तुम्ही टाकूही शकता, पण आम्ही कैरीचा हा पार्ट जो आहे तो लोणच्यामध्ये टाकत नाही, कारण तुम्ही पाहू शकता की तो आताच किती काळा पडला आहे तर नंतर किती काळा पडेल आणि त्यामुळे जी लोणच्याला बुरशी लागू शकते. आणि सर्व कैऱ्या कापून घेतल्यानंतर व त्यांना पुसून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की त्या एकदम सोन्यासारख्याच दिसत आहेत. तर चला आपण यांना वाळण्यासाठी दोन दिवस स्वच्छ ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की त्या वाळून एकदम खमंग वाळलेल्या आहेत. आता दोन दिवस एकदम मस्त कडक ऊन दिल्यामुळे तुम्ही पाहू शकता की कैऱ्यांची कंडिशन काय झालेली आहे. आणि त्यानंतर याच्यातून अजूनही पाणी काढण्यासाठी आपण हळद आणि मिठाचा उपयोग करणार आहे. आणि पाणी तर निघून जातच जातं, त्याबरोबर जो कैरीला तुरटपणा असतो तोही आपला निघून जाणार आहे. आणि ही प्रोसेस तुम्हाला कंपल्सरी हंड्रेड पर्सेंट करायचीच आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपण त्याच्यामध्ये इतकं सारं मीठ टाकलेलं आहे. आपल्या कैऱ्याच्या हिशोबाने तुम्ही मीठ घ्या आणि त्याच्यात टाका. किलो किलो मीठ असलं तरीही चालेल, पण कैऱ्या तितक्याच असल्या पाहिजे. आता हे आपलं पावशेर तर मीठ कसं पण असन आणि त्यावरती आपण आता हळद टाकलेली आहे व त्याला एकदम मस्तपणे आपण मिक्स करून घेणार आहे. आणि ही प्रोसेस करताना हा त्यांना जास्त हलवा, कारण हे जे मीठ आणि हळद आहे ती कोड्या कोपऱ्यांपर्यंत गेलंच पाहिजे. आणि ही अशी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये एक असं भांड बघायचं आहे किंवा चाळण बघायची आहे की त्याच्यामधून पाणी गळून जाईल. आणि हा ही चूक एकदम लक्षात ठेवा, तुम्हाला अशा गोष्टी ती कैऱ्या ठेवायच्या नाही आहेत की ज्या गोष्टीतून पाणी गळून जाणार नाही. तुम्ही अशा भांड्याचा किंवा चाळणीचाही उपयोग करू शकता. आणि अजूनही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही याच्या आधी कधी लोणचं बनवलं असेल आणि तुमचं जर लोणचं एक दोन वेळा खराब झालं असेल तर तुम्हाला ना स्वच्छता बाळगायची आहे व तुम्हाला जास्तीत जास्त तेलाचा वापर करायचा आहे, कारण तेलाची जी प्रॉपर्टीज असते ती प्रिझर्वेटिव्ह असते. तेलामुळे कोणतीही गोष्ट जास्तीत जास्त दिवस जी आहे ती टिकून राहते, म्हणून तुम्हाला तेलाचा जास्त उपयोग करायचा आहे. पण आमचं लोणचं खराब होत नाही म्हणून आम्ही तेलाचा जास्त उपयोग करणार नाही आहोत. एकदम मीडियम पद्धतीने आपण तेलाचा उपयोग करणार आहोत. जर तुम्ही मार्केटमधून लोणच्याची डबी आणली तर त्याच्यामध्ये पाहू शकता की किती तेल असते. तर चला आपण त्याला एकदम मस्तपणे जे आहे मीठ हळद लावून एकदम मस्तपणे सुकायला सोडलेला आहे गावरान पद्धतीने. तर त्यानंतर आपण इथं काही मोहरी व मेथी दाणे घेतलेले आहेत आणि हा जो लोणच्याचा मसाला आहे तो पूर्णपणे आपण घरीच बनवणार आहोत, कारण बाहेरचा जो मसाला असतो त्याच्यामध्ये घरची चव नसते. जेवढा शक्य करून तुम्ही घरच्या घरी मसाला करू शकता तेवढा करू शकता व थोडा थोडा हाही टाकू शकता व तोही मिक्स करू शकता. आणि मोहरीला जास्तीत जास्त भाजायची नाही आहे, तिला फुटायच्या आधी आपण तिला एक भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पाहू शकता की आपण अशा प्रकारे तिला भाजून घेतलेला आहे. आपण तिला जास्तीत जास्त भाजून नाही दिला, ती फुटायला लागली का आपण तिला साईडला काढलेलं आहे. तर चला फटाकसे आपण याला साईडला काढून घेऊ आणि त्यानंतर मेथी दाणे नाही भाजून घेऊया. मेथी दाणे हे लोणच्यामध्ये एकदम खमंग वास आणण्यासाठी व त्याला जास्त दिवस टिकवण्यासाठी असतात. मेथी दाण्याचा उपयोग प्रमाणातच करावा, नाहीतर लोणचा जे आहे ते वेगळीच चव मारत असतो व त्याला योग्य पद्धतीने भाजूनही घ्या. तर चला फटाफट आपण या दोन्हीच्या दोन्ही गोष्टी मस्तपणे भाजून घेऊ व त्यांना साईडला काढू आणि मग वाटून घेऊया. आणि जे लोणचं बनवल्यानंतर तुम्ही एखाद्या भांड्यात काढता तेव्हा तुम्हाला पहिला जो हप्ता आहे तो दिवसातून तीनदा हलवायचा आहे आणि एक हप्ता झाल्यानंतर तुम्ही दिवसातून एक वेळा हलवलं तरी चालेल. लोणचं हलवल्याने त्याला बुरशीही लागत नाही व ते सर्व एकामेकामध्ये मुरतं व मसाला कडे कोपऱ्यापर्यंत जातो. तर तुम्ही पाहू शकता की मेथी दाणा आपण अशा प्रकारे एकदम भाजून घेतलेला आहे. तर चला त्याला आता आपण पाट्यावर जे आहे ते बारीक करून घेऊया. तर चला सर्वात पहिल्यांदा आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरीला जास्त बारीक करायचं नाहीये, फक्त एक मोहरीचे दोन तुकडे कसे होतील एवढेच आपल्याला बारीक करायचं आहे. आणि जी मोहरी आहे ती जास्तही बारीक करू नका आणि जास्तही मोठी ठेवू नका, कारण जास्त बारीक झाल्यामुळे ती तुम्हाला पिठाळ पिठाळ लागू शकते आणि जास्तच मोठी ठेवल्यास ती आपल्याला लोणचं खाण्याची मजा येत नाही, म्हणून मग आपण लोणचं खात नाही. तर तुम्ही चला पाहू शकता की आपण मेथी दाणा व मोहरी दोन्हीला एकदम मस्त बारीक करून घेतलेला आहे. एवढी अशी आपली झालेली आहे आणि अशी आपण बारीक केलेली आहे. जर तुम्ही ही सर्व प्रोसेस एकदम डिक्टो सेम केली तर तुमचं जे लोणचं आहे ते खराब होणार नाही व तुम्हाला तेलाचा व स्वच्छतेचा एकदम भान ठेवायचा आहे. तर चला आपण जी कैरी जी आहे ती मीठ हळद लावून ती सोडली होती ती आता एक दिवस पूर्ण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की इतकं सारं पाणी निघलेलं आहे.
आणि हीच प्रोसेस तुम्ही दोन वेळेस पण करू शकता, पण आपण एकच वेळेस पुरेसी म्हणून आपण एकदाच करणार आहोत. तर चला आपलं जे लोणचं आहे त्याला आपण एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याला मस्तपैकी एकदम मिसळून घेऊया. सर्व लोणचं आपण मस्तपणे मिसळवलेलं आहे. त्यानंतर इथे आहे मेथीदाणा व मोहरी व इथे आहे काही लसूण व काही आपण तेलामध्ये जे हिंग आहे त्याला मस्तपणे कडून घेतलेला आहे, कारण हिंगाची एक प्रिझर्वेटिव्ह प्रॉपर्टी असते म्हणून आपण त्याला यूज करणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण मोहरीला घेतलेला आहे व त्याला मस्तपणे मिक्स करू आणि त्यानंतर आपला मेथीदाणा घेऊ आणि त्याला एकदम मस्तपणे मिक्स करून घेऊ. आणि हा आताच सांगतो, मेथीदाणा जो आहे तो एकदम पद्धतशीर वापरा, जितका लागेल तितका, जास्त झाला तर तो तुम्हाला वेगळी चवही देऊ शकतो. आणि जर तुम्ही यामध्ये बाहेरचा कुठला मसाला ऍड करणार असाल तर मेथीदाणा जो आहे तो कमीत कमी टाका. आणि तर चला याला मस्तपणे बारीक करून घेऊ आणि त्याही नंतर याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत आपलं जे लसूण. जशी भाजीला अद्रक लसूण शिवाय आपली चव येत नाही तशीच आपण लसूण टाकून लोणच्याला एकदम मस्तपणे चव देणार आहेत. या ठिकाणी आपण तीस कुड्या घेतल्या असतील. आणि तर चला याला एकदम योग्य पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे हिंग कडून घेतलेलं तेल होतं त्याला आता मस्तपणे मिक्स करून घेऊया. आणि जर तुमच्या घरचं जे लोणचं आहे ते खराब होत नसेल तर तुम्ही एक तेल जे आहे ते कमीत कमी वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता की आपलं लोणचं किती आहे तरी आम्ही किती कमी तेल वापरलेलं आहे. आणि तेलाचा वापर जो आहे तो दररोजच्या जीवनामध्ये पण कमीच करत जा, कारण तेल खाण्यासाठी चांगलं नसतं. तर चला आपण हिंग कडून घेतलेलं जे तेल आहे ते एकदम मस्तपणे मिक्स केलेलं आहे. तुम्ही त्याची रंगत पाहू शकता. आणि त्याही नंतर आपण पुन्हा एकदा त्याच्यामध्ये हळद व मीठ टाकलेलं आहे. आणि हळद व मीठ तुम्हाला पुन्हा एकदा कंपल्सरी टाकायचंच आहे, कारण पहिल्या बारीने जे आपण टाकलं होतं ते सर्व पाण्याबरोबर गळून गेलं होतं. थोडंफार लोणच्याला ते जे पहिलं मीठ आहे ते राहिलं असेल, पण पुन्हा तुम्हाला एकदा टाकायचं आहे, कारण चवीनुसार तुम्हाला ते टाकायचं आहे. तर चला आपण एका प्लास्टिकच्या बादलीमध्ये सर्व काढणार आहोत. आणि तुम्ही जास्तीत जास्त लोखंडी भांड, स्टीलचं भांड, प्लास्टिकचं भांड करण्याचं अवॉइड करा, ते त्याच्यात तुम्ही लोणचं टाकू नका, याने लोणचं खराब होण्याची शक्यता असते. जास्तीत जास्त तुम्ही चिनी मातीचं भांड किंवा काचेचं भांडही घेऊ शकता. आणि याचा एक मस्तपणे थर लावायचा आहे आणि हे आपल्याला दररोजच्या दररोज तीन वेळा हलवून घ्यायचं आहे. आणि काही महत्त्वाच्या टिप्स, जर तुमचं लोणचं खराबच होत असेल तर काही काही लोकांना जे लोणचं आहे ते दार्जिन नसतं, म्हणून तुम्हाला जे लोणचं आहे ते दुसऱ्याच्या हाताने बनवून घेऊ शकता. जर तुमचं लोणचं दार्जिन नसेल तुम्हाला तर तुम्ही कितीही मोठी सुगरण असाल तरी तुमचं लोणचं खराबच होणार आहे. तर जे आपण कडून घेतलेलं तेल होतं ते पुन्हा टाकलेलं आहे. तर चला याला फटाफट आपण मिक्स करून घेऊ आणि त्याच्यावरती आपण जे हिंगाचे खडे आहेत त्यांना ठेवून एकदम याला पॅक करून एका खडक्याने बांधून ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आपल्याकडे हिंगाचे जे खडे आहेत ते याच्यावरती आपण ठेवणार आहेत. आणि ज्या वेळेस तुम्हाला लोणचं घ्यायचं आहे त्यावेळेस त्यांना साईडला काढा आणि लोणचं घ्या. आणि लोणच्याला हलवतानाही हिंगाच्या खड्यांना साईडला काढा आणि ह्या सर्व लोणच्याला हलवून घ्या आणि पुन्हा त्याला त्याच्यावरती ठेवून द्या. आणि याच्यावरती तुम्ही झाकण न लावता त्याला एखाद्या फडक्याने बांधून ठेवा आणि अशा ठिकाणावर ठेवा जेव्हा तिथे पाल वगैरे काही येणार नाही आणि तिथे माणसांचेही कोणाचे हात लागणार नाही. तर तुम्ही आपल्या लोणच्याची रंगत जी आहे ती पाहू शकता की आपलं लोणचं जे आहे ते किती मस्त बनलेलं आहे. तर आजच्याला बस एवढंच. तर तोवर चला रामकृष्ण हरी.